दुसरा मुद्दा म्हणजे एक महात्मा फुले शिक्षण सम्राट होते. आजची तुम्ही शिक्षण व्यवस्था पाहता, नक्की आपल्याला या शिक्षण व्यवस्थेवर काय भाष्य करायचे?
आजच्या शिक्षणामध्ये माणसाच्या मूलभूत मान त्याची मानसिकता बदलावी, जुनी मानसिकता अंधश्रद्धांची वगैरे तिला धक्का अजिबात धक्का लागू देत नाहीत.
हं,
म्हणजे एकादशी का करायची, हे काय करायचं, काही त्याच्यात नाही, त्यात हे नाही.
हं,
ही मानसिकता म्हणजे आजचं विज्ञान लक्षात घेऊन वागलं पाहिजे. मी डॉक्टर आहे, मी उपोषण केलं हे जरी सांगत असताना डॉक्टराचा सल्ला मी ना मानलेला आहे.
हां,
हे आता लिंबाच्या चमच्यात घालायचे, मिठाचा पा थोडासा खडा घालायचा, पाणी स्वच्छ ठेवायचं.
हं, बरं.
त्या काळामध्ये स्वतःच्या, कारण प्रतिकारशक्ती जरा ढासळत जात असते, त्या स्वच्छता पाहिजे, असे अनेक नियम आहेत त्यात.
हं.
परंतु उपोषण हा एक प्र प स्वतःचं प्रतिकाराचा मार्ग आहे.
अ, शिक्षण व्यवस्थेबद्दल काय मत आहे? शिक्षण व्यवस्था.
शिक्षण व्यवस्थेमध्ये मानसिकता बदलण्याचं काही नाही, वैचारिक मांडणी केली जाते, पण जुनी जी मानसिकता आहे ती बदलण्यासाठी जे मन तयार करायचं त्याच्याबद्दल शिक्षण काही शिकवत नाही.
हो, हो. हं, हं,
एकादशी का करायची?
हं,
मग सामुदायिक उपोषण उपोषण म्हणा की एकादशी कशाला म्हणता, त्याला धर्माचं जोडलेलं आहे.
हं,
आणि मग काय होतं, उपवास करायचा, मग फराळाचा विचार करायचा, मग कोथिंबीर चालते का, लिंबू चालतं का, साबुदाणा चालतो का, शेंगदाणे चालते का, मग फराळाचाच विचार सुरू होतो.
हं, हं.
म्हणजे उपोषणाचा मूळ विचार बाजूला राहतो.
मागे राहिला. बरोबर.
असं हे सगळं असं सगळं असं ते
शेवटचाच मुद्दा आहे, शेवटचा एक मुद्दा आहे. अ, हल्ली अ, तुम्ही धरणग्रस्त प्रकल्पग्रस्तांवर आंदोलनं पण केलेली. आज धरणग्रस्तांची प्रकल्पग्रस्तांची स्थिती काय? त्यांना न्याय भेटतोय का?
त्यांना व्याटमुळे कायदा झालेला आहे पुनर्वसनाचा, पुनर्वसनाचा कायदा झाला आहे त्यांच्यासाठी, त्यांनी त्या कायद्याची अंमलबजावणी करून घेतली पाहिजे.
हं, हं.
इतकंच नाही तर कायदा असा झालेला आहे की पुनर्वसन हा प्रश्न सुटाकरता उपयोगी नाही.
हां,
ज्या योजनेकरता त्यांना विस्थापित व्हावं लागेल किंवा जावं लागेल त्या योजनेचा भाग बांधला पाहिजे पुनर्वसनाची योजना.
बरोबर.
म्हणजे असं नाही आता तुम्ही कुठे जा नाही, तर धरणाच्या भिंतीची जशी रचना असेल ते जे लोक बुडणार त्यांच्या पुनर्वसनाची सुद्धा व्यवस्था त्या योजनेत असली पाहिजे, मग योजनेला मान्यता.
हं, बरोबर.
हे जा तर तो मान्य झाले, योजनेत आलेलं सुद्धा आहे. आपल्याकडे रिंग रोड आहे, पण ते सारखं सांगत असतात आम्ही पुनर्वसन एवढ्या लोकांचं केलं, आम्ही एवढ्या लोकांचं पुनर्वसन केलं, तर हक्क मिळाला ना.
हं. त्यांना जमिनी वगैरे दिल्या का धरणग्रस्तांना?
अहो मिळालं. तुम्ही आता मला नाही विचारते, तुम्ही तुम्ही चौकशी करायची, सरकार दिल्या ना दौंड तालुक्यात बघा ना जाऊन पुनर्वसनाची जमिनी किती मिळाल्या, सगळ्या ठिकाणी मिळाल्या.
हां, हां. हां, हां. हं, हं.
सत्यशोधक विचारवंत डॉक्टर बाबा आढाव यांनी उपोषणाचा इतिहास सांगितला, त्याचबरोबर उपोषण कशा पद्धतीचं पाहिजे ते सांगितलं, आजची शिक्षण व्यवस्था काय आहे त्याबद्दल पण त्यांनी माहिती दिली आणि त्याचबरोबर त्यांनी धरणग्रस्त प्रकल्पग्रस्तांचा पण मुद्दा मांडला आणि त्यांनी अनेक वेळा उपोषण पण केलेलं आहे.
जास्तीत जास्त मंडळ लागायचं याच्यामध्ये आणि आमच्या रिक्षावाल्यांच्या चळवळीमध्ये सतरा दिवसापर्यंत म मला माझी म्हणजे अगदी तसं एक दिवसापासून दोन दिवसाची खूप झाली, पण जास्तीत जास्त मी सतरा दिवसाचं उपोषण ठाण्याच्या तुरुंगात असताना केलेलं, एवढंच मी सांगतो.
हां. ओके, धन्यवाद सर. खरंच हा इतिहास पुढं यायला पाहिजे नव्हता की अ, जातीच्या भिंती तोडून धर्मांच्या चौकटी मोडून अ, सरांनी खूप महत्त्वपूर्ण असं काम केलेलं आहे अनेक मुद्द्यांवर आणि सर्वसामान्यांना पण न्याय दिलेला आहे. अ, सत्य की जय हो, जय ज्योती जय क्रांती सर.